जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांचे ऐतिहासिक ग्रंथ Gulamgiri आजही आपल्याला सामाजिक विषमता आणि इतिहासाच्या अज्ञात पैलूंचा उलगडा करून देतात. आजच्या व्हिडिओत आपण गुलामगिरीच्या सहाव्या भागातील पृष्ठ क्रमांक चौपन्न ते एकोणसाठचा अभ्यास करून BaliPratipada, सती जाणे आणि न्यायव्यवस्थेचा गहन अर्थ समजून घेणार आहोत, ते सुद्धा लेखकांच्या भाषेत. महात्मा फुले यांनी लिहिलेल्या या क्रांतिकारी विचारांमधून बळीराजा Vaman, न्यायव्यवस्था, धर्मन्याय आणि समाजातील ऐतिहासिक संघर्षाचे वास्तव उघड होतं. या विषयावरची महत्त्वाची माहिती आणि ऐतिहासिक संदर्भ जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपल्या या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर Gulamgiri या पुस्तकाची व्हिडिओ सिरीज आमची पाहिली नसेल तर ती जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया भाग सहावा, बळीराजा ज्योतिबा मराठे Khandoba महासुभा नऊखंडाचा न्यायी भैरोबा भराडी सात आश्रयित तळी भरणे आदित रा वारास पवित्र मानणे Vaman पक्ष घालणे विंध्यावली घट बसविणे बळीराजाचे मरण सती जाणे आराधी लोक हिलंगण तांदुळाचा बळी दुसरा बळीराजा येण्याविषयी भविष्य बाणासूर कुजागरी वामनाचा मृत्यू उपाध्ये होळी वीर काढणे BaliPratipada भाऊबीज इत्यादिकांविषयी सर्व विषय महात्मा फुले यांनी या भागात घेतलेले आहेत. याचे स्वरूप हे धोंडीबा आणि ज्योतिराव यांच्या संवादाने होते. धोंडीबा पुढे विचारतात, यावरून बळीराजाने काय केले? ज्योतिराव उत्तर देतात, बळीराजाने आपल्या राज्यातील एकंदर सर्व सरदारांकडे व त्यांच्या आश्रयाने राहणाऱ्या क्षेत्रपतींकडे ताबडतोब सांडणीस्वार पाठविले आणि त्या सर्वांनी दुसरी काहीही सबब न सांगता आपल्या सर्व फौजा घेऊन त्याचे मदतीस यावे म्हणून सक्त ताकीद फिरविली. धोंडीबा म्हणतात, या देशात बळीच्या ताब्यात किती मोठे क्षेत्र होते? ज्योतिबा म्हणतात, या देशात बळीराजाच्या ताब्यात अनेक ठिकाणी अनेक क्षेत्रे होती. शिवाय त्याच्या ताब्यात सिंहल द्वीपाचे आसपास कित्येक बेटे होती असा तर्क निघतो, कारण तेथे बळी या नावाचे एक बेट सुद्धा आहे. या देशात दक्षिणेत कोल्हापुराचे, पश्चिमेत बळीच्या ताब्यात कोकण व मावळातील काही क्षेत्रे होती. त्यावर ज्योतिबा या नावाचा अधिकारी होता. त्याचे राहण्याचे मुख्य ठिकाण कोल्हापूरच्या उत्तरेस रत्नागिरी म्हणून एक पर्वत आहे त्यावर होते. त्याचप्रमाणे दक्षिणेत दुसरे क्षेत्र बळीच्या ताब्यात होते, त्यास महाराष्ट्र म्हणत असत व त्यातील सर्व क्षेत्रवासी लोकास महाराष्ट्री म्हणत असत. त्याचा अपभ्रंश Marathi हा होय. ते महाराष्ट्र क्षेत्र अतिशय मोठे असल्यामुळे बळीराजाने त्यांची नऊ खंडे केली होती. यावरून त्या प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्याचे नाव Khandoba पडले होते असे सापडते व त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याच्या हाताखाली एक अथवा दोनही प्रधान असत. त्याचप्रमाणे दर एक खंडोबाचे हाताखाली बहुत मल्ल असत, म्हणून त्यास मलुखान म्हणतात. त्यापैकी जेजुरीचा Khandoba हा होता. तो आपल्या आसपासच्या क्षेत्रपतींच्या ताब्यातील मल्लांच्या खेडी मोडून त्यास त्यावर आणीत असे. वास्तव त्याचे नाव मल्ल अरी पडले आहे हे याच्यावरूनच त्याच्याच अपभ्रंश मल्हारी हा झाला. तो धर्मन्यायाने लढण्यामध्ये इतका अहंकार बाळगीत असे की त्याने कधी आपल्या पाठ दाखविलेली शत्रूंवर वार केला नाही, म्हणून त्याचे नाव मारतोंड पडले होते, ज्याचा अपभ्रंश मार्तंड हा आहे. तसाच तो दिनांचा कैवारी असे. तो गाण्याचा मोठा शौकी असे, कारण त्याने स्थापिलेला एक प्रसिद्ध मल्हार राग आहे. तो इतका उत्तम आहे की त्याच्या आश्रयाने मिया म्हणून जो मुसलमान लोकांमध्ये प्रसिद्ध गायक होऊन गेला त्याने सुद्धा दुसरा एक मल्हार केला आहे. याखेरीज बळीराजाने महाराष्ट्रात महासुभा आणि नऊ खंडांचा न्यायी असे दोन मुख्य अधिकारी वसूल व न्याय करण्याचे कामात नेमले होते. त्यांच्या हाताखाली दुसरे अनेक कामगार असत असे आढळते. हल्ली त्या महासुभ्याचा अपभ्रंश म्हसोबा झाला आहे. तो सर्व पीक पाण्याची यथाकाळी तपासणी करून त्याप्रमाणे सूट तूट घालून सर्वांस आनंदात ठेवीत असे. यामुळे हल्ली मराठ्यात एक कूळ असे सापडणार नाही की ज्यात ते आपल्या शिवारातील भलत्या एखाद्या दगडास महासुभ्याचे नावाने शेंदुराचे मांजण करून त्यास ऊद दाखवून त्याचे नाव घेतल्याशिवाय चाड्यावर मूठ ठेवणार नाहीत, शेतात विळा घालणार नाहीत व खळ्यातील राशीला अधोली लावणार नाहीत. तो बळीराजाला सुभे करून वसूल करण्याचा कित्ता यवन लोकांनी घेतला असावा असा तर्क निघतो. कारण त्या काळी यवन तर काय, पण मिसर देशातील अनेक विद्वान येथे येऊन ज्ञान शिकून जात असत असे पुरावे सापडतात. तिसरे असे की अयोध्येजवळ काशी क्षेत्राचे आसपास काही बळीराजाचे ताब्यात क्षेत्रे होती, त्यास दहावे खंड म्हणत असत. येथील अधिकाऱ्याचे नाव काळभैरी होते म्हणून सापडते. त्याचप्रमाणे तो अधिकारी पूर्वी काही दिवस काशी शहराचा कोतवाल होता असेही आढळते. तो गायनाप्रमाणे गायनामध्ये इतका निपुण होता की त्याने एक राग स्वतंत्र उत्पन्न केला आहे. त्या भैरव रागास तानसेनासारखे महाप्रख्यात गवईसुद्धा नमूनच राहिले व त्याने आपले कल्पनेने एक डौर नावाचे वाद्य उत्पन्न केले. या डौर वाद्याची रचना इतकी विलक्षण आहे की त्याची ताल सुरामध्ये मृदंग, तबला वगैरे वाद्ये बरोबरी मुळीच करू शकत नाहीत. मात्र त्याचकडेच दुर्लक्ष केल्यामुळे जसे ते प्रसिद्धीस यावे तसे आलेले नाही. त्याचे सेवकास भैरवाडी म्हणत असत, ज्याचा अपभ्रंश भराडी होय. यावरून बळीराजाचे राज्य या देशात अजपाल म्हणजे दशरथाचा बाप यासारख्या इतर सर्व क्षेत्रपतींपेक्षा फार मोठे होते. म्हणूनच एकंदर सर्व क्षेत्रपती त्याच्या धोरणाने वागत असत. इतकेच नव्हे, परंतु यापैकी सात क्षेत्रपती तर बळीस कारभार देऊन त्याचे आश्रयाने वागत असत. यावरून त्याचे नाव सात आश्रयित पडले होते म्हणून असे सापडते. सारांश, वर लिहिलेल्या सर्व कारणांवरून बळीराजाचे राज्य फार मोठे होते व तो अतिशय बलवान होता. म्हणून त्याविषयी एक जुनाट म्हणसुद्धा आपल्याला सापडते, ती अशी की बळी तोच कानपिढी. बळीराजा जेव्हा काही महत्त्वाचे काम आपल्या सरदारास सोपीत असे तेव्हा आपला दरबार भरून तेथे तो एका तबकात भंडार व नारळ यासहित पानाचा विडा मांडून म्हणत असे की ज्यास हे काम करण्याची हिंमत असेल तो हर हर महावीराची शपथ घेऊन त्यातील भंडार कपाळी लावून नारळासहित तो पानाचा विडा उचलून आपल्या माथ्यावर ठेवून पदरात घेई. त्या वीरास बळीराजा ते काम सोपीत असे. नंतर तो वीर बळीराजाची आज्ञा घेऊन आपल्या फौजेसहित तळ उचलून शत्रूवर चालून जात असे. यावरून त्या संस्कारांचे नाव तळ उचलणे हे पडले असावे. त्याचा अपभ्रंश तळी उचलणे हा होय. परंतु बळीच्या सर्व महावीरांपैकी भैरोबा व ज्योतिबा व नऊ Khandoba हे तर रयतेच्या सुखाकरिता झटण्याची शर्थ करीत असत. याचकरिता एकंदर सर्व मराठ्यांनी हर एक शुभ कार्य सुरू करण्याचे पूर्वी तळी उचलण्याचा संस्कार करण्याचे सोडले नाही. त्यांनी त्या संस्कारात बहिरोबास, ज्योतिबास व खंडोबास देववत मानून त्यांची नावे सामील करून तळी उचलू लागले. ती येणेप्रमाणे हर हर महादेव बहिरोबाचा अथवा ज्योतिबाचा चांगभला.
सदानंदाचा उदय आणि मल्लूखान अहंकार इतकेच नाही, परंतु बळीराजा आपल्या सर्व प्रजेसहित हर हर महादेवांच्या नावाने आदितवारास पवित्र पाळीत असे. यावरून हल्लींचे मराठे म्हणजे मांग, महार, कुणबी आणि माळी इत्यादी लोक दर आदितवारी आपल्या घरातील त्या कुळस्वामींच्या प्रतिमेवर पाणी घालून त्यास कोरड्या ओल्या भाकरीचा नैवेद्य दाखविल्याशिवाय ते आपल्या जिभेवर पाण्याचा थेंबसुद्धा ठेवीत नाहीत. पुढे धोंडीबा विचारतात, वामनाने बळीराजाच्या सरहद्दीवर येऊन ठेपल्यानंतर काय केले? ज्योतिराव उत्तर देतात, Vaman आपल्या सर्व फौजेसहित बळीच्या राज्यात एकदम शिरून त्याचे रयतेस पीडा देत देत बळीच्या मुख्य राजधानीजवळ येऊन भिडला. त्यावरून बळीने आपल्या सर्व देशावरच्या फौजा हजर होण्याच्या पूर्वी लाचार होऊन आपली खाजगी फौज मात्र बरोबर घेऊन वामनाबरोबर लढाया देण्याची सुरुवात केली. ती येणेप्रमाणे बळी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून वद्य अमावस्ये पावेतो दररोज वामनाशी लढून संध्याकाळी परत आपले महालात आरामास येत असे. यावरून दोन्ही पक्षातील जेवढे लोक त्या पंधरवाड्यात एकमेकांशी लढताना पडले त्यांच्या मरणाच्या तिथी ध्यानात राहिल्या. सबब दरवर्षी भाद्रपद मासी त्या त्या तिथीस पक्ष घालण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. नंतर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध अष्टमी पावेतो बळीराजा वामनाबरोबर लढण्यास इतका गुंतला की त्यास देहभान न राहता तो आपल्या महालात आरामास सुद्धा आला नाही. इतकेच बळीराजाचे विंध्यावली राणीने आपल्या खोजे आराधी सेवकांकडून एक खड्डा खणून त्यात त्याचकडून जळाऊ लाकडे टाकून त्या खड्ड्याजवळ ती आठ रात्री आणि आठ दिवस अन्न पाणी न घेता पुढे एक पाण्याचा घट मात्र ठेवून आपल्या पतीस जय मिळवू वामनाची पीडा दूर व्हावी म्हणून हर हर महावीराची प्रार्थना करीत घट्ट बसली होती. इतक्यात अश्विन शुद्ध अष्टमीस रात्री बळीराजा रणात पडल्याची बातमी तिला येऊन पोहोचली आणि तिने त्या खड्ड्यातील लाकडास आग लावून त्यामध्ये उडी घालून ती मरण पावली. त्या दिवसापासून सती जाण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. जेव्हा ती विंध्यावली सती आपल्या पतीच्या विरहामुळे अग्नीत उडी टाकून मरण पावली तेव्हा तिच्या सेवेतील स्त्रिया व खोजे आराध्यांनी आपल्या अंगावरची वस्त्रे फाडून जाळली आणि त्यांनी आपला ऊर बडवून टाळ्या पिटून त्या खड्ड्याचे भोवती राणीच्या गुणाचा आठाऊ करून मोठा शोक केला. तो येणेप्रमाणे माझे दयाळू राणीबाई तुझा डांगुरा गरजला इत्यादी ही दुःखाची खपली उचकटू नये म्हणून विप्रातील निंद्य ग्रंथकारांनी मागाहून संधी पाहून त्या खड्ड्याचा होम बनवून त्याविषयी अनेक दुसऱ्या लबाड्या कल्पून ग्रंथात लिहून ठेवल्या असाव्या. तिकडे बळी रणांगणी पडल्यावर बाणासुराने वामनाशी एक दिवसभर हालीशी हाल देऊन मोठ्या निकराने लढला. नंतर त्याने अश्विन शुद्ध नवमीस रात्री आपली उरलेली फौज बरोबर घेऊन पळून गेला. त्यामुळे Vaman इतका बदमस्त झाला की बळीराजाच्या मुख्य राजधानीत मुळीच कोणी पुरुष नाही अशी संधी पाहून त्याने आपल्याबरोबर सर्व फौजा घेऊन अश्विन शुद्ध दशमीस प्रातःकाळी त्या शहरात गेला आणि त्याने तेथील एकंदर सर्व अंगणाचे सोने लुटले. त्याचा अपभ्रंश शिलंगणाचे सोने लुटिले हा होय आणि आपल्या घरी ताबडतोब निघून गेला. पुढे तो घरात शिरतेवेळी त्याच्या स्त्रीने पूर्वी एक कणकीचा बळी थट्टेने घरात करून ठेवला होता, त्यास तिने आपल्या दाराच्या उंबऱ्यावर ठेवून ती वामनास असे म्हणाली की हा पहा बळी पुन्हा तुमच्याबरोबर युद्ध करण्याकरता आला आहे. यावरून Vaman त्या कणकीच्या बळीस लाथ मारून घरात शिरला. त्या दोन दिवसापासून आजतागायत विप्राच्या कित्येक कुळात दरवर्षी अश्विन मासी विजयादशमीस त्याच्या स्त्रियांनी कणकीचा अथवा तांदुळाचा बळी दाराच्या उंबऱ्यावर करून ठेवलेला असतो. त्याचे उरावर डावा पाय देऊन ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फाडितात, नंतर त्यास उल्लंघून घरात शिरतात अशी वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे बाणासुराचे लोक अश्विन शुद्ध दशमीस रात्री आपल्याबरोबर गेले तेव्हा त्यांच्या स्त्रियांनी पुढे दुसरा बळी येऊन देवाचे राज्य स्थापिल याविषयी भविष्य जाणून त्यांनी आपल्या उंबऱ्यात उभ्या राहून त्यास ओवाळून अशा म्हणाल्या की इडापिडा द्विजांचा अधिकार जाओ आणि बळीचे राज्य येऊ. त्या दिवसापासून आज दिवसपर्यंत शेकडो वर्षांची वर्षे लोटली, तथापि बळीच्या राज्यातील कित्येक भागांमध्ये क्षत्रिय वंशाच्या स्त्रियांनी दरवर्षी अश्विन शुद्ध दशमीस संध्याकाळी आपापल्या पतीस व पुत्रास ओवाळून पुढे येणाऱ्या बळीचे राज्य यावे म्हणून इच्छिण्याचे अद्याप सोडलेले नाही. यावरून तो येणारा बळीराजा किती उत्तम असेल, धन्य तो बळीराजा आणि धन्य ती राजनिष्ठा. नाहीतर आताचे सोळे हिंदू लोक इंग्लिश लोकांची मेहरबानी होऊन आपल्यास मोठमोठे हुद्दे यावे म्हणून ते राणीच्या वाढदिवशी भरसभेत त्यांच्या बढतीविषयी मोठमोठाली व्याख्याने देतात आणि त्यांच्या विरुद्ध वर्तणूक वर्तमानपत्रात अगर साहजिक बोलण्यात दाखवितात. अशा प्रकारच्या शब्दात MahatmaPhule यांनी आपले विचार इथे मांडलेले आहेत. मित्रांनो, महात्मा JyotiraoPhule त्यांच्या Gulamgiri या महान ग्रंथाद्वारे आपल्याला सामाजिक विषमतेची आणि अन्यायाची खरी व्याप्ती दाखवून दिली आहे. BaliPratipada, सती जाणे आणि न्यायव्यवस्थेचा उलगडा हा केवळ साहसिक ऐतिहासिकच नाही तर वर्तमान समाजाच्या प्रगतीसाठी मार्गदर्शक आहे की नाही हे आपणच ठरवायचे. आपल्या समाजातील अशा कथा आणि सत्य आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवणे हा आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. या इतिहासातील मूल्य आणि विचार समजून घेतल्याने आपण अधिक संवेदनशील आणि न्यायप्रिय समाज घडवू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याशी जोडलेले राहा. चला, महात्मा फुले यांच्या विचारांचा वारसा जपत न्याय आणि समानतेसाठी आपल्या छोट्या योगदानाने समाज बदलण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तोपर्यंत जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.